काल मी सकाळी वर्तमानपत्र वाचायला उघडले मला वाटले शुभ सकाळी काहीतरी शुभ बातमी वाचायला भेटेल पण वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावर होती की एका मुलाने त्याच्या वृद्ध आईस कचऱ्याच्या डब्यात फेकून दिले ही बातमी वाचू हृदय हे लावून गेले आणि मनामध्ये प्रश्न निर्माण झाला हाच का माझा महाराष्ट्र जो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला होता जेव्हा मुलांना आईवडिलांच्या वडिलांच्या आधाराची गरज असते तेव्हा त्याचा कणा बनून आधार देतात पण त्याच आईवडिलांना जेव्हा मुलांच्या आधाराची गरज भासते तेव्हा त्याच तेव्हा आपण निराधार बनू सोडून देतो आधार नसलेल्या हाताला आधार कोणी द्यावा आधार नसलेल्या हाताला आधार कोणी द्यावा बाप म्हातारा झाला म्हणून का वृद्धाश्रमात पाठवावा ज्यांनी साकार केली फक्त तुझी स्वप्न ज्या मी साकार केली फक्त तुझी स्वप्न त्यांच्या कष्टाने तू उभा राहिला पण उपकार विसरून दगा तू केला बघा तू केला समाजातील कितीतरी मुलांनी आई वडिलांना दिलेल्या दगे मुळेच व्यासपीठाला विषय मिळाला नमस्कार मी प्रतिक उमाकांत शिवणगे तुमच्या पुढे विषय मारतोय वृद्ध आई वडिलांची व्यथा वृद्ध आई वडिलांची व्यथा म्हणजे तरी काय कुटुंबाकडून आणि समाजाकडून होणारी उपेक्षा होय छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंची इच्छा पूर्ण करण्यासाठी एवढा ठास करून केले, तर स्वराज्य निर्माण दुर्दैवाने विचार, केला है का? तर याचा विचार आज म्हणजे माता पिता देवा समान आहेत अशी आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे मुलासाठी आई ही स्वर्ग आहे है, तर बाबा त्याच स्वर्गाचे दरवाजे आहेत अशाच आई वडिलांची सेवा पुंडलिकाने केली आणि पुंडलिकावर विठोबा प्रसन्न झाले जी रक्तातून आपल्याला घडविते दुधातून आपल्याला वाढविते आणि संस्कारातून आपल्याला यशाच्या शिखरावर चढविते ती आई असते ती आई असते तर बाबा म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे संकटातून पार करणारी होडी आहे तो कितीही तिकट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे ज्याची माय तो म्हणजे बाप आहे तो म्हणजे बाप आहे आज हजारो किलोमीटर असलेल्या मित्रांशी ता तासून तास गप्पा मारायला पोरांना वेळ आहे पण घरी बसलेल्या आई तब्येत विचारायला आणि त्यांच्याशी न बोलायला वेळ नाही नातेची दोरी नाजूक असते नातेची दोरी नाजूक असते डोळ्यातील भाव ही भाषा असते जेव्हा जेव्हा विचारला जातो भक्ती व प्रेमाचा अर्थ जेव्हा जेव्हा विचारला जातो भक्ती व प्रेमाचा अर्थ तेव्हा एक बोट आईकडे तर दुसरे बोट बाबाकडे असते तर दुसरे बोट बाबाकडे असते जेव्हा तुम्ही आजारी असता ना तेव्हा तुमचा मित्र गुड बाय गुड नाईट मेसेज करून झोपी जातो पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्किट घेऊन येणारी आणि रात्रभर तुमच्या उशाला बसणारी ती आई असते ती आई असते आणि अर्ध्या रात्री तुमच्या गळ्याला नकात हात लावून बघतो ना ताप तो असतो तुमचा बाप तो असतो तुमचा बाप ज्यांना कळाला बाप त्याला कळाला विठोबा ज्यांना कळाला बाप त्याला कळाला विठोबा ज्यांना कळाली आई त्याला कळली रखुमाई त्याला कळली रखुमाई लक्षात ठेवा लक्षात ठेवा आईसारखं तुम्हाला काय जात कोणी साठवत नाही लक्षात ठेवा तुम्हाला आईसारखं सारखं काय जात कोणीच साठवत नाही एकदा लागू द्या काटा एकदा लागू द्या काटा मग बघा आई तुम्हाला कोणी साठवत नाही आई तुम्हाला कोणी साठवत नाही जोपर्यंत बापनाच सूर्य तुमच्या आयुष्यात आहे तोपर्यंत सुखाचा दिवस कधीच मावणार नाही एक वेळ कळेल तुम्हाला एक वेळ एक वेळ कळेल नाही नाही कधीच कुणाला आता का इतका बदलला आहे कि त्या ओघात माणसं आणि भारतीय संस्कृती बदलत चालली आहे आणि आई वडिलांना आणि आई वडिलांना अडगेच्या आणि कचऱ्या कुंडीचेच रूप आले आहे ज्या खंड्यावर मुलांनी गाव मुलांची जर ओझे मुलांना वाटत असतील तर याच्या एवढी दुर्दैवस्था होऊच शकत नाही एक आई दहा मुलांना सांभाळू शकते पण दहा मुलं एकाईला आईला सांभाळू शकत नाहीत वेगळी राहिली मुलं दोघांची वाटणी वेगळी राहिली मुलं दोघांची वाटणी बाप परसात आणि माय गोठ्याची धनी बाप परसात आणि माय गोठ्याची धनी या तरुण पिढीच्या वागण्याबद्दल मी म्हणेन दरात रडते आई पण बाप काढलास काढलंडते आई पण नको त्याला रोज म्हणू लागलास तुझ्यासाठी काय पण तुझ्यासाठी काय पण जी मुलं स्वतःच्या आई बाबा सांभाळू शकत नाहीत ती मुलं जन्माला घालून स्वतःच्या पायावर करून आम्ही काय मिळवलं जी मुलं स्वतःच्या आईबाबांना ओळखू शकत नाहीत ती मुलं समाजाला आणि देशाला काय ओळखतील जी मुलं स्वतःच्या आईबाबांना भाजीपाल्याचे नाव देतात त्या मुलांच्या आयुष्याचा कडपत्ता होतो कडि टाकला जातो पोटात जाण्याचे भाग्य ही त्याच्या नशिबी नसते असा आयुष्य कळीपत्ता होण्या अगोदर थोडा विचार करा आणि आई वडिलांना सांभाळा आई वडिलांना सांभाळा शेवटी जाता जाता मी नव तरुणांना तरुणींना म्हणे ठेच लागेल तुला तूही पडशील ठेच लागेल तुला तूही पडशील वेळ गेल्यावर तूही रडशील जाण्या साऱ्या घे आई बापाच्या पायी लागून घे माफी मागून त्यांची सर कुणाना येणार जागा कुणी ना घेणार सुख सारे मी दोघांना देव पण फिरला या दोघांभोवती देव पण फिरला या एवढे बोलून मी माझ्या वणीला पूर्ण विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र